मी ॲडव्होकेट इरफान रियाज पाटील. 25 रोजी प्रमोद भारत मोठे, राहणार एकुरके, तालुका मोहोळ यांनी दानिश कुरेशी व इतर 13 व अनोळखी 5 ते 6 इसमाविरुद्ध त्यांनी बेकायदेशीर जमाव करून त्यांच्या दुकानासमोर येऊन गोमांसाच्या गाड्या का अडवतो व टीप का देतो असे म्हणून शिवीगाळी व दमदाटी केल्याप्रकरणी मोहोळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याकामी भारतीय न्यायसंहिता 189(1) व भारतीय न्यायसंहिता 351(3) व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर 6 महिन्यानंतर दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी भारतीय न्यायसंहितेचे संघटित गुन्हेगारीचे जे नवीन कलम दाखल करण्यात आलेलं आहे त्याच्याप्रमाणे कलम 111 या मोहोळ पोलिसाकडून वाढवण्यात येऊन सदर गुन्ह्यातील आरोपी नामे दानिश लियाकत कुरेशी, मोहम्मद लियाकत कुरेशी, शहबाज अबू तालिब कुरेशी, तोफिक अबू तालिब कुरेशी, इरफान इक्बाल कुरेशी, दस्तगीर कोंडाजी कुरेशी व आणि अरबाज अफजल कुरेशी यांना अटक करण्यात आली व मोहोळ कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आले. मोहोळ कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना झालेली अटक ही बेकायदेशीर आहे या बाबतीत अर्ज देण्यात आला, परंतु सदरचा अर्ज ग्राह्य न पकडल्यामुळे सदर अर्जाविरुद्ध बॉम्बे हायकोर्टच्या कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सदर याचिकेचे काम प्रलंबित आहे, परंतु दरम्यानच्या काळात आरोपी दानिश लियाकत कुरेशी व इतर आरोपी तसेच अशोक यांनी जामीन मिळण्याकामी व सतीश अशोक पवार व सुनील अशोक पवार यांनी अटकपूर्व जामीन मिळण्याकामी मेहरबान सत्र न्यायाधीश सोलापूर येथे अर्ज दाखल केलेला होता. सदर अर्जाकामी वरिष्ठ न्यायालयाच्या न्यायनिवाडे तसेच कलम 111 कसं लागू होत नाही याबाबतचे न्यायनिवाडे व आरोपींना झालेली अटक ही चुकीची आहे हे दाखवण्यात आल्यानंतर मेहरबान सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज कुमार शर्मा यांनी सर्व आरोपींची मुक्तता केलेली आहे. तसेच आरोपी नामे सतीश अशोक पवार व सुनील अशोक पवार यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.
पोलिसांच्या बेकायदेशीर कामाबद्दल जर आपल्याला आपण न्याय मागितला तर आपल्याला प्रशासनाकडून किंवा न्यायपालिकेकडून न्याय मिळतो, हेच या प्रकरणावर सिद्ध होतं.
हो, कारण सदर गुन्ह्यामध्ये जर पाहिलं तर दिनांक 5/7/2025 रोजी 189 भारतीय न्यायसंहिता 189 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
त्या गुन्ह्याप्रमाणे आरोपींना अटक करता येत नव्हती, परंतु मध्यंतरी जे प्रकरण झालं की PI साहेबांनी एका गोरक्षकाच्यात वादावादी झाली, त्यानंतर गोरक्षकाकडून वाद वाढल्यानंतर PI साहेबांनी जे गुन्हा दाखल केला, मोठा गुन्हा दाखल करून या कामी आरोपींना बेकायदेशीररित्या अटक केली. त्यामुळे आम्ही त्याविरुद्ध मेहरबान उच्च न्यायालयामध्ये देखील दाद मागितली आहे.
PI Shendge साहेब आल्यापासून विधानसभेत त्यांचा तारांकित प्रश्न आमदार अभिजित पाटील यांनी उपस्थित केला होता. त्यांचं बेकायदेशीर काम हे पुन्हा एकदा या केसच्या माध्यमातून समोर आल्याचं दिसत आहे. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
हे जे कलम लावण्यात आलेलं आहे 111, हे घाई गडबडीमध्ये आणि ॲप्लिकेबल होत नसताना केवळ कारवाई दाखवण्यासाठी लावण्यात आलेले आहे. संघटित गुन्हेगारासारखा गंभीर स्वरूपाचा, संघटित गुन्हेगारासारखा गंभीर स्वरूपाचा ज्यावेळी गुन्हा लावण्यात येतो त्यावेळी सर्व प्रोसिजर तेवढी गुन्ह्याची ग्रॅव्हिटी असायला पाहिजे, परंतु सदर गुन्ह्यामध्ये तसली काही ग्रॅव्हिटी नव्हती. संघटित गुन्हेगार म्हणजे पूर्वी मोका कायदा होता, त्या मोका कायदा प्लस त्यानुसार नवीन जी न्यायसंहिता 2023 रोजी आली त्यामध्ये संघटित गुन्हेगारांसाठी सदरचा कलम ऍड करण्यात आला. असे गुन्हे ज्यावेळी एखाद्या आरोपीवर लावण्यात येतात त्यावेळी न्यायालयाचे देखील काम आहे आणि पोलिसाचे देखील काम आहे की सदर कामी पूर्ण त्याची चौकशी करून आणि त्या गुन्ह्यात हा आरोपी येतात का याची चौकशी करून लावायला पाहिजे.
ओके, धन्यवाद.